हार्दिक शुभेच्छा. आणि मी अनिल नारायण पाटील, कृषीरत्न दोन हजार बावीस, मुख्यतः कोकणातला शेतकरी आहे आणि भात हे आमचं मुख्य पीक आहे जे खूप अडचणीचं आहे. अडचणीचं याच्यासाठी आहे की श्रम करून श्रम करायला कोणी तयार नाही आहे, त्याच्यामध्ये लेबर मिळत नाही. त्याच्यासाठी यांत्रिकीकरण करण्याचे प्रयत्न केले, त्याची सुरुवात आहे पाच वर्ष झाली आणि लोक ॲक्सेप्ट करायला का तयार नाही ह्याचं जेव्हा आम्ही बघितलं की असं का होतं, तर तरुण वर्ग त्याच्यामध्ये नाही आहे. जेव्हा नवीन टेक्नॉलॉजी आपल्याला वापरायची असेल शेतामध्ये तर तरुण वर्गाची खूप गरज आहे असं लक्षात आलं आहे आणि ते प्रयत्न चालू आहेत आणि ते होणं गरजेचं आहे. ते झाल्याशिवाय भातशेती कोकणातली यशस्वी होणार नाही अशी मला खात्री आहे. बरं, आता हाच जो विषय आहे ए आयचा, कृत्रिम बुद्धिमत्ता, तर त्या संदर्भात तुम्हाला एक उदाहरण सांगतो माझ्या शेतावरचं. भातशेतीमध्ये फिरताना असं मध्ये मध्ये लक्षात येतं की काही ठिकाणी गादमाशीचा प्रादुर्भाव झाला आहे किंवा हिरवा रंग असलेला भातशेतीचा अचानक कुठेतरी पोपटी रंग दिसतोय असे शंका येते. जेव्हा ड्रोनसारख्या साधनाने त्याचं आपण जेव्हा सर्वेक्षण करतो, कारण मोठ्या प्रमाणात एक एकर भातशेती असेल तर ठीक आहे, जर मोठ्या प्रमाणात भातशेती केली त्याचं सर्वेक्षण प्रत्येक शेताचं आपल्याला करू शकत नाही आणि तेवढं लेबर नाही आहे का बाबा शेतावर जा आणि बघून ये, ते शक्य नाही आता. तर असं जर सर्वेक्षण केलं तर हे सगळं लगेच वेळेवर त्याला औषध मारणं, ते पण ड्रोननी, कारण पंप घेऊन कोणी आता औषध मारायला तयार नाही आहे, तर हे सगळं होऊ शकतं आहे असं इथे मला एक कल्पना आहे. म्हणजे अचूक निर्णय निर्णय घेण्याची क्षमता शेतकऱ्यांमध्ये ह्या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या ह्याच्याने येणार आहे. खत, पाणी, औषध, हवामानातील बदल हे लक्षात येणार आहेत एवढं मात्र नक्की, पण त्याच्यासाठी तरुण वर्ग शेतीमध्ये पाहिजे ही एक गरज इथं निर्माण झालेली लक्षात येते आमच्या. आणि आणखीन एक तुम्हाला उदाहरण सांगतो, म्हणजे आम्ही भातशेतीचं पीक घेत असताना उन्हाळ्यामध्ये कलिंगड किंवा खरबूज घेतो. मागच्या वर्षी असं लक्षात आलं की अनेक ठिकाणी काही विशिष्ट भागामध्ये खरबुजाच्या पिकात वेगळा कीड दिसून येते, पण ती दिसून यायला कदाचित वेळ झालेला असतो आणि त्याच्यामध्ये जर बुरशीचे रोग असेल तर ताबडतोब फैलावतात. तर अशा वेळेस जर आपल्याला ह्या माध्यमातून कृत्रिम बुद्धिमत्तेच्या माध्यमातून ताबडतोब आपल्या शेतात काय परिस्थिती आहे हे जर लक्षात आलं तर याच्यावर ताबडतोब आपण उपाय करू शकतो. आता इथे हे म्हणजे ह्या कार्यक्रम बघत असताना माझ्या मनात हे पण आलं की हे जर सगळं मशीननी केली कामं तर मग आपल्या देशामध्ये एवढी लोकसंख्या आहे तर त्या लोकसंख्येचं उपलब्ध असलेला म जो वर्ग आहे, म्हणजे आपण ज्याला मजूर मजूरगार म्हणतो किंवा शेतामधले कामगार म्हणतो किंवा घरचे लोक असतील, शेतकरी असतील, मग ते सगळे काय करतील? समजा मी एक कापूस वेचणी मशीन आणलं, ते बघायला ताबडतोब गावातले शंभर पन्नास जण जमा होणार, दोनशे जण जमा होणार. पण त्याच लोकांना जर सांगितलं कापूस वेचायला या तर कोणी नाही येणार. तर ही एक शोकांतिका आहे. तर ह्याच्यामध्ये नक्की काय काय हे बदल होतात ते एक बघायला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये काय बदल करता येईल का? ई जी एसची कामं करायला खूप लोक पुढे येतात की ई जी एसची कामं पाहिजेत, पण तिथेच जर आपण शेतीमध्ये कोणाला बोलवलं तर कामं करायला लोक तयार होत नाही, येत नाही. तर ही एक विसंगती शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिसते. प्रयत्न तर चालू आहेत, पण निश्चितच याचा विचार शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्तरावर झाला पाहिजे आणि यांत्रिकीकरण होणं तर खूप गरजेचं आहे. आम्हाला नेहमी वाटतंय, आम्हीसुद्धा त्यातला एक भाग आहोत, पण हे होत असताना प्रत्येक पिकामध्ये प्रत्येक वेगवेगळं यंत्र वापरणं हे प्रत्येक शेतकऱ्याला शक्य नसतं. म्हणून गट करणं हा एक त्याच्यावर सोल्युशन आहे. तर त्या दृष्टीने सुद्धा शेतकऱ्यांनी प्रयत्न करून जर उपलब्ध मशीन भाड्याने जर उपलब्ध करून दिले तर त्या बचत गटाला सुद्धा त्याच्यातून काहीतरी फायदा मिळू शकतो. आणि शेतकऱ्याला जे लहान लहान यंत्र, लहान लहान शेतकरी यंत्र घेऊ शकत नाही त्यांना त्याच्यातून काहीतरी दिलासा मिळून त्यांची जर शेतीची कामं वेळेवर झाली तर शेतकऱ्याचं पण उत्पन्न वाढेल आणि त्या बचत गटाला पण त्याच्यातून दोन पैसे मिळतील. असं सगळं एक शेतीतले वेगवेगळे अनुभव घेऊन वाटचाल चालू आहे. आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून इथल्या आयडिया निश्चितच, म्हणजे इथे एक लेबर लिंक म्हणून आम्ही जे बघितलं तर अशा गोष्टींची नक्कीच गरज आहे की बाबा मला या या गोष्टीची साठी लेबर पाहिजे जे ह्याच्यामध्ये ट्रेन असतील, एक विशिष्ट फुलं काढायची आहेत तर त्यातले ट्रेन असलेले माणसं मला अमक्याच दिवशी पाहिजे, तर ती जर कुठे मिळाली ताबडतोब, मी शोधाशोध करण्यापेक्षा माझे दोन पैसे जास्त जाऊन जर मला वेळेवर माणसं मिळाली तर अशा गोष्टीची निश्चितच गरज आहे. आणि त्याचं विचाराची देवाणघेवाण या व्यासपीठावर नक्की झालेली आहे. ही सुरुवात आहे, कदाचित वेळ लागेल पण ह्याच्यातून पुढे काहीतरी विचार संधी मिळेल असं एक शेतकरी म्हणून मला वाटतं. महाराष्ट्र शासनाच्या आणि पुन्हा एकदा कृषी दिनाच्या शुभेच्छा सर्व शेतकऱ्यांना देऊ इच्छितो. धन्यवाद.